किती लोकांबरोबर ही सिच्युएशन आलेली आहे जिकडे मार्केट मस्तपैकी रॉक बॉटम लेवलला आहे, क्रॅश झालेलं आहे, पण आपल्याकडे आपले आवडते शेअर्समध्ये एव्हरेज करायला किंवा न्यू शेअर्स चांगल्या व्हॅल्युएशन वरती बाय करायला पैसे नाही आहेत. जर ही सिच्युएशन तुमच्याबरोबर आली असेल तर येस म्हणून कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका आणि ज्यांच्याकडे भरपूरसा पैसा आहे, एनिवेज तुम्ही नो म्हणून टाकू शकता. पण हा व्हिडिओ महत्वाचा त्या लोकांसाठी आहे जे लोक येस टाईप करणार आहेत. स्टेप बाय स्टेप नीटपणे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. सो नीटपणे ही प्रोसेस कम्प्लिटली समजून घ्या आणि जर काही पण कन्फ्युजन वाटत असेल तर व्हिडिओ स्टार्टपासून परत बघा. ऑलराईट, चल सो व्हिडिओ सुरू करायची पहिले माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपवर पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ तुमचे रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. चला व्हिडिओ पण सुरुवात करूया. आणि महत्वाचं म्हणजे जे पण मी शिकवतो प्रॅक्टिकली मी माझ्या साईडला इम्प्लिमेंट करतोय, म्हणून तेच एक्झॅक्ट नॉलेज मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आपल्या वेबिनार सिरीजच्या माध्यमातून, प्लस आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. स्पेसिफिकली या व्हिडिओमध्ये पण सेम सेम गोष्ट मी करून दाखवतोय. ओके, सो सर्वप्रथम काय करायचंय, तुम्हाला ऍड करायचंय. ओके, ऍड काय करायचंय की तुम्हाला पहिले सांगायचंय तुम्हाला स्वतःला की तुमचे सध्या as of now mutual fund investment किती आहे इक्विटीचे. ओके, इक्विटी एम एफ किती आहे, प्लस तुम्हाला ऍड करायचं आहे याच्यामध्ये इक्विटीज डायरेक्टली स्टॉक्स. ओके, ह्या दोघांचं तुम्हाला टोटल काढायचं आहे. तर तुम्हाला एक टोटल तुमच्यासमोर येईल. जसे तुम्ही म्हणाल की माझा ओव्हरऑल एक पाच लाख रुपयाचा पोर्टफोलिओ माझा झालेला आहे. ऑलराईट, पाच लाख रुपयाच्या पोर्टफोलिओ हेज करायला आपल्याला काय करायला लागेल? फर्स्ट ऑफ ऑल आपल्याकडे कुठले इन्स्ट्रुमेंट बाय करायला लागेल? पुट ऑप्शन बाय करायला लागेल. कारण समजा मार्केटमध्ये क्रॅश आला, ओके, एक तर दोन ऑप्शन आहे. एक तर तुम्ही तुमचं क्रॅश फंड क्रिएट करा, जो मी तुम्हाला बरेचदा मागेही डिस्कस केलेला आहे, पण जर कोण नवीन व्यक्ती असेल जो व्हिडिओ बघत असेल, क्रॅश फंडमध्ये असा फंड जो आपण दर महिन्याला साईडला काढून ठेवतोय, अपेक्षा करतोय की मार्केटमध्ये जेव्हा पण एक मोठा क्रॅश येईल, मोठा म्हणजे मार्केट जेव्हा टॉपपासून एक पन्नास टक्के रिट्रेसमेंट मारतोय, मार्केट टॉपपासून एक साठ टक्के रिट्रेसमेंट मारतोय, तेव्हा जेव्हा आपल्याकडे पैसा नसतो एव्हरेजिंगला, तो पैसा आपण क्रॅश फंडमधून आपण काढू शकतो. पण हे मोस्टली लोकांना जमत नाही, मलाही तेवढं जमत नाही, कारण मार्केटमध्ये ऑपॉर्च्युनिटी दिसत असतात, सातत्याने आपण पैसा मार्केटमध्ये लावत असतो. सो दुसरं ऑप्शन आहे म्हणजे मार्केटमध्ये आपण पुट ऑप्शन घेऊन चालणे. ओके, याच्या बाबतीत पण मी व्हिडिओ एक मागे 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 एकदा केलेला होता, पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून थोडेसे डिटेल स्टेप्समध्ये सांगतोय गोष्टी. ओके, सो पहिली गोष्ट जर तुम्हाला ह्याच्यामध्ये काय करायचं, ही स्ट्रॅटेजी एक्झिक्यूट करायला आयडियली मी म्हणेन की दोन तुमचे एक तुमचे ट्रेडिंग अकाउंट दोन असले पाहिजे, ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट अकाउंट. का ह्याच्या मागचं मेन सायकोलॉजिकल रिझन म्हणजे ज्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये आपण एफ एन ओ करतो, ओके, ज्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये आपण एफ एन ओ करतो, आयडियली त्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची नाही. कारण आपण काय करतो, जर त्या अकाउंटमध्ये मोठा पैसा असेल, आपण इन्व्हेस्टिंग पण आपण पोर्टफोलिओ सेल करून तो पैसा आपण ऑप्शनमध्ये आणतो आणि त्या पूर्ण पैसे पोर्टफोलिओची पण वाट लावून टाकतो.
सो आयडियली सायकोलॉजिकली हे दोन्ही पोर्टफोलिओज आपले वेगळे असले पाहिजे, जो आपण हेजिंगसाठी वापरणार आहे आणि सेकंडली आपण ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टिंगसाठी वापरणार आहे, टोटल डिफरंट पोर्टफोलिओ असले पाहिजे. ओके, सो आता माझ्याकडे let's assume करा म्युच्युअल फंड आणि स्टॉक्स धरून, ओके, एक पाच लाख रुपयाचा माझ्याकडे ओव्हरऑल पोर्टफोलिओ आहे. तर माझं ऑब्जेक्टिव्ह दोन हेज हेज करणं, हो, कितीने हेज करायचं ते आता समजून घ्या. आपण आपण आता अज्युम करा राऊंड फिगर एक धरतो की मार्केट लिस्ट निफ्टी आपली पंचवीस हजार रुपयाला आहे, पंचवीस हजार निफ्टी कर आहे अज्युम करा. करंटली या व्हिडिओ रेकॉर्ड करतो पंचवीस हजारला नाही आहे, पण पंचवीस हजार आपण राऊंड फिगर धरून चला. तर आपण एकतर आपण इकडचा स्ट्राईक प्राईसचा पुट घेऊ शकतो, ओके, पण पुट पण कुठला घ्यायचा, एक बारा महिने पुढचा, ओके, ॲटलिस्ट ट्वेल्व मंथ्सच्या किंवा एटीन मंथ्स हे बरेचसे लॉंग निफ्टीवरचे कॉन्ट्रॅक्ट अवेलेबल आहे. सो जो पण आहे हे लॉंग कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे, कारण एकदा आपण कसं इन्शुरन्स वर्षातून एकदाच घेतो, राईट. सो त्यामुळे तो इन्शुरन्स वर्षातून एकदाच घ्यायचा आणि आपल्याकडे घेण्याचे दोन ऑप्शन आहेत. समजा मार्केट सध्या ट्वेंटी फाय थाउजंडला आहे तर आपण ट्वेंटी फाय थाउजंडचा पुट घेऊ शकतो, त्याला म्हणतो ॲट the money, okay. किंवा आपण घेऊ शकतो एक तेवीस हजारचा पुट जो आहे आउट ऑफ the मनी, हा जवळजवळ आठ टक्के डाऊन आउट आउटसाईडचा पुट आहे, okay. So in this case ह्याला ज्या प्रीमियम ह्या ह्याला जो प्रीमियम द्यायला लागेल, सो आयडियली प्रीमियम किती द्यायचा, माझ्या मते approximately two percent to four पर्सेंटच्या रेंजमध्ये ठीक आहे. Two percent of the portfolio value to four percent of the portfolio व्हॅल्यूचा जर तुम्हाला प्रीमियम देता येत असेल तर तेवढाच द्यायचा, त्याच्या पुढे द्यायचा नाही. सो कारण आपल्याला हा प्रीमियम वर्स्ट केस सिनारिओ झिरोही जाऊ शकतो. समजा बुल मार्केट चालू राहिलं तर मार्केट आपला पोर्टफोलिओ तर वाढेलच, पण हा प्रीमियम जो आहे तो शून्याला जाऊ शकतो. Okay, so two to four percent म्हणजे पाच लाखाचा पोर्टफोलिओ असेल तर दहा हजार ते मॅक्सिमम वीस हजार, ओके, एवढाच प्रीमियम आपल्याला द्यायचा आहे कुठल्या ऑप्शनला, जो एक वर्षानंतर एक्सपायर होणारा ऑप्शन आहे, ॲट the मनी किंवा इन the money, okay. पण इन this केस या ऑप्शनमध्ये जर आपण बघायला गेलो तर आपल्याला ह्याचे क्वांटिटी let's say दोनशे, let's say आपण एक राऊंड धरू की दीडशे क्वांटिटी भेटत असेल, ओके. पण इन this केस इकडे बघायला गेलो तर मला ॲक्च्युली ह्याचे तीनशे क्वांटिटी भेटतील सेम, कारण ऑफकोर्स ह्याचा प्रीमियम थोडा अजून कमी असणार. सो ह्या दोघांमधलं कुठला सिलेक्ट करायचं? सो आयडियली माझं सजेशन हे राहील की स्ट्रॅटेजी काय बनवतोय आपण त्याच्यावरती फोकस करायचं. स्ट्रॅटेजी आपली अशी आहे की समजा जर मार्केट पन्नास टक्के किंवा साठ टक्के फ्रॉम the top पडलं तर मला ती फुल डाऊन साईडचा मॅक्सिमम मला प्रीमियम कॅप्चर करता किंवा मॅक्सिमम मला पैसा भेटला पाहिजे. सो आता माझा इन केस मी आता काय सांगतो, समजा आता माझ्या पोर्टफोलिओमध्ये बासष्ट लाख रुपये, ओके. सो आता मला हेज किती घ्यायला लागेल, मी म्हणेन की बासष्ट लाखाच्या वरती मला अप्रॉक्सिमेटली सव्वा कोटी ते दीड कोटी रुपयाचा हेज घ्यायला लागेल कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यूच्या हिशोबाने. सो सव्वा कोटी ते दीड कोटीसाठी मी एकतर हे ऑप्शन घेऊ शकतो पंचवीस हजारचं किंवा हे ऑप्शन घेऊ शकतो. पण मी म्हणणार मी हे वाला ऑप्शन घेणार का, कारण ह्याच्यामध्ये माझं क्वांटिटी पण डबल भेटणार. सो अप्रॉक्सिमेटली इकडे जर मला दोनशे पंचवीस क्वांटिटी भेटणार होती, सो इन this केस मला जवळजवळ इकडे चार साडेचारशे क्वांटिटी भेटेल निफ्टीची.
आणि समजा करंट प्राइसपासून मार्केट जर दहा हजार पॉईंटनी क्रॅश झालं, ओके, वर्स्ट केस सिनारिओ झालं नाही झालं पुढची, समजा झालं कोविड सारखं झालं, काहीतरी झालं, जगात काहीतरी प्रॉब्लेम झाला, काहीतरी कोणाचं काहीतरी झालं, तर हे साडेचारशे हे सरळ रॉकेट होऊन किती होणार? साडेचारशे गुणुले आपण जर करूया साडेचारशे क्वांटिटी, ओके, गुणुले दहा हजार नी समजा पॉईंट्स मार्केट पडलं तर किती झालं? एक दोन तीन चार पाच, पंचेचाळीस लाख रुपये मला ह्याच्यावरती प्रॉफिट दिसायला सुरू होणार. ओके, पंचेचाळीस लाख रुपये अप्रॉक्सिमेट मला प्रॉफिट ह्याच्यावरती दिसायला सुरू होणार. पंचेचाळीस लाख पण एक्झॅक्टली दिसणार नाही मला, कारण आपलं थोडंसं, अरे काय झालं याला, ओके, सो आपलं ॲक्च्युअलमध्ये भेटणार, कारण कसं आहे की आपला प्रॉफिट जो आहे तो तेवीस हजारापासून खाली दिसायला चालू होणार. सो आपण समजा की मार्केट जर पंधरा हजारला गेलं तर आठ हजारचा मला प्रॉफिट दिसायला सुरू होईल, कारण ह्याच्यामध्ये टाइम व्हॅल्यू मुश्किलने वन पर्सेंटचा असेल, म्हणजे आपण कॅल्क्युलेट करायची गरज पण नाही. सो आठ हजार रुपये राऊंड फिगर धरून चला. So forty four so forty five thousand sorry four fifty quantity after minusing सगळं टाइम व्हॅल्यू आणि हे जो गॅप जो दोन हजार पॉईंटचा आहे, ओके, इन टू आपण केलं तर आठ हजारनी जर मी मल्टिप्लाय केलं तर रफली मला छत्तीस लाखचा आकडा येतो. थर्टी सिक्स लॅक्स मला ह्या ऑप्शन मला दाखवायला लागेल जेव्हा मार्केटमध्ये एकदम बेकार क्रॅश येईल तेव्हा. आणि माझी पोर्टफोलिओ व्हॅल्यू किती आहे? बासष्ट लाख. सो बासष्ट लाखाची जी पोर्टफोलिओ व्हॅल्यू आहे ही पडून किती होणार? वर्स्ट केस सिनारिओमध्ये एक ह्याच्यामध्ये सत्तर टक्क्यांनी घट येऊ शकते. ओके, बासष्ट लाख इंटू सेव्हन्टी पर्सेंट जर मी करायला गेलो, सेव्हन्टी पर्सेंट जर मी करायला गेलो तर माझी ही पोर्टफोलिओ व्हॅल्यू जी आहे याच्यामधली ही मला माझं ॲक्च्युली होईल अठरा ते वीस लाखाच्या राऊंड अबाउट होऊन जाईल. सो माझा जो बासष्ट लाखाचा पोर्टफोलिओ होईल वीस लाखाला, ओके, वीस लाखाला माझा होऊन जाईल हा इन this केस. पण वीस लाखाबरोबर मला इन्व्हेस्टेबल रक्कम जी आहे छत्तीस लाखाची मला ॲडिशनली भेटेल. सो किती झाले स्टील? पंचावन्न लाख रुपयाचा माझा पोर्टफोलिओ तेव्हा पण असणार आहे. आहे की नाही मजा? सो त्यासाठी फक्त ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय आहे की इकडे ही दहा टक्के हे ॲट the मनी घेऊन उपयोग नाही आहे, कारण याच्यामध्ये इक्वल अमाऊंट ऑफ क्वांटिटी जर घेतली तर मग तर मला इथे बावीस लाखच भेटतील, बावीस पण नाही भेटणार, थोडेसे मे बी एक वीस लाख रुपये भेटतील. सो जेव्हा आपण मेजर कुठल्या कॅटॅस्ट्रॉफिक इव्हेंटसाठी आपण जेव्हा अप्रोच करत असतो त्या तेव्हा in that case in that case actually एक seven to eight percent out of the money put ऑप्शनमध्ये आपण डबल the quantity घेऊन हेजिंग केलं पोर्टफोलिओला in a one year long contract किंवा वन इयरपेक्षा जास्त लॉंग कॉन्ट्रॅक्ट, आयडियली त्याची कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू म्हणजे premium wise two to four पर्सेंटच्या वरती आपली पोर्टफोलिओ व्हॅल्यू ती नसली पाहिजे. ओके, तर हा हिशोब एकदम परफेक्ट बसतो. वर्स्ट केस सिनारिओ काय, दर वर्षाला दोन ते तीन टक्क्याचा आपल्याला इन्शुरन्स काढायला लागेल, एवढंच वर्स्ट केस आहे, बाकी काय नाही. सो मित्रांनो, पण ॲट the same time समजा जर चुकून जरी हा पोर्टफोलिओ जर क्रॅश झाला, मार्केटमध्ये क्रॅश जरी आला आणि जर माझ्याकडे हे हे पैसे छत्तीस लाख रुपये तेव्हा एव्हरेजिंगसाठी असतील, ओके, आणि तेव्हा मला पोझिशन जवळजवळ साठ लाखाची पोझिशन जर माझी क्रिएट झाली, ही साठ लाखाची पोझिशन सरळ रॉकेट होणार सहा कोटीला. कारण मार्केट जेव्हा क्रॅश होतं तिकडनं जेव्हा वाढतं ते दहा पटीने वाढतं मार्केट.
महत्वाचं म्हणजे वाढेल किती नाही वाढेल ते पुढची गोष्ट, महत्वाचं म्हणजे तो पुट ऑप्शन मला पैसा देणार मार्केटमध्ये एव्हरेज करायला आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲटलीस्ट पन्नास टक्क्यांनी तरी एव्हरेज करायला आपल्याकडे पैसा असेल. सो जेणेकरून जो पण प्राईस असेल ते आपली एव्हरेज डाऊन हाफ the क्वांटिटीवरती तरी, हाफ the प्राईसवरती तरी येऊन जाईल. ओके, परत मित्रांनो ह्या गोष्टी करायला आयडियली तुमचे पोर्टफोलिओ जरा पाच ते सहा लाख रुपयाच्या वरती असले पाहिजे, कारण आजच्या तारखेला पंच्याहत्तर क्वांटिटीचा निफ्टी कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे. गुणुले जर जो पण तुम्ही वीस हजारच्या राऊंड अबाउटनी जरी केला तरी जवळजवळ किती झाले पंच्याहत्तर इंटू वीस हजार सेवन किती झाले जरा पटकन करूया मॅथमॅटिक्स. सो पंच्याहत्तर क्वांटिटी इंटू वीस हजार जरी आपण केले तरी कॉन्ट्रॅक्ट साईज ही ॲक्च्युली तुमची पंधरा लाख असते. सो पंधरा लाख म्हणजे जवळजवळ सहा ते सहा लाखा सात लाखाचा पोर्टफोलिओ असेल तर ही हेजिंग स्ट्रॅटेजी तुमच्यासाठी परफेक्टली वर्क करेल. पण परत सांगतो मित्रांनो, ह्यासाठी ही हेजिंग स्ट्रॅटेजी चालवण्यासाठी पण एंडपर्यंत एका वेगळ्या अकाउंटमध्ये हे हे पुट ऑप्शन्स घेऊन ठेवा. तुमच्या मेन अकाउंटमध्ये ह्या गोष्टी करू नका, कारण नाहीतर तुम्ही फालतूगिरी करत बसाल आणि सगळं पोर्टफोलिओ स्क्वेअर करून रेग्युलरली ऑप्शन ट्रेडिंग करायला सुरू कराल. बघा, ऑप्शन ट्रेडिंग वाईट नाहीये. जर तुम्ही ऑप्शन्सला हेजिंग म्हणून वापरलं, जसं मी या व्हिडिओमध्ये एक्झाम्पलमध्ये सांगितलंय, तर पैसा छान बनणार. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक जरूर करा. काही प्रश्न असतील ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. कुठले अजून तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडतील तेही कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. बरेचसे इंटरेस्टिंग कॉन्टेंट आपल्या नवीन वर्षामध्ये मी आणणार आहे तुमच्यासाठी शॉर्ट्स आणि लॉंग फॉर्मॅटमध्ये, बोथ स्टॉक्स आणि म्युच्युअल फंड्सवरती. सो काय तुमचे सजेशन असेल कमेंट सेक्शन जरूर टाका. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.